होळी वसंत ऋतूमध्ये साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा भारतीय लोकांचा सण आहे. हा सण हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. रंगाच्या या सणाला परंपरागतपणे दोन दिवस साजरा करतात. पहिल्या दिवशी होळी दहन केली जाते आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उडवून रंगाची होळी खेळली जाते, ज्याला धुलिवंदन असे म्हटले जाते. या दिवशी सर्व लोक आपले जुने राग रोष विसरून एकमेकांना रंग गुलाल लावतात. लहान मुले आणि तरुणांमध्ये या दिवसाची जास्त उत्सुकता असते. भारतातल्या वेगवेगळ्या भागात फाल्गुन पौर्णिमेला हा लोकोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. या उत्सवाला होलिका दहन किंवा होळी, शिमगा, हुताशनी महोत्सव, डोला यात्रा, कामदहन अशा वेगवेगळ्या व्याख्या आहेत. या लोकोत्सवाला फाल्गुनोत्सव आणि दुसऱ्या दिवशी सुरू होणाऱ्या वसंत ऋतूच्या आगमनानिमित्त वसंतोत्सव असेही म्हणण्यात येते. महाराष्ट्रात होळीच्या दिवशी समिधा म्हणून काही लाकडे मंत्रोच्चारात जाळण्यात येतात आणि पेटलेल्या होळीभोवती बोंबा मारत लोक प्रदक्षिणा घालतात. होळीनंतर पाच दिवसांनी रंगपंचमी हा सण साजरा केला जातो. होळी मनुष्याला मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणे आगीत जाळून राख करावी अशी कल्पना आहे. त्यामुळे आपले मन निर्मळ व्हावे अशी अपेक्षा असते. होळीच्या दुसऱ्या दिवशी वसंतोत्सवाचा प्रारंभ होतो. यात वाळलेली पाने आणि लाकडे एकत्र करून जाळणे हाच होळीचा उद्देश आहे. पण या हल्लीच्या काळात किमती लाकडे जाळून होळी साजरी करतात. दुसऱ्या दिवशी होळीच्या अग्नीत गव्हाच्या ओंब्या भाजण्याची प्रथा आहे. या दिवसात गव्हाचे पीक तयार होते, हे त्यामागील कारण असू शकते. नवीन पीक अग्निदेवतेला समर्पित करण्याची ही प्रथा आहे. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाचा सण साजरा केला जातो. याला धुळवड असेही म्हणतात. एकमेकांना गुलाल लावून रंगाची उधळण करणे, सर्वांनी एकत्र येणे, बंधुभाव आणि एकतेचे प्रतीक म्हणून याकडे पाहिले जाते. मानवाला सर्वांशी प्रेमाने राहण्याचा संदेश देणारा होळी हा सण सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होतो. MCN news मराठीकरिता राकेश मर्जीवे, नागपूर.
खेलने में तो मजा आती है.
एक्चुअली टाइम मिलता है हम लोगों को कि हम लोग ये सारे फेस्टिवल्स अटेंड कर सकते हैं, या तो अंदर के अंदर कर सकते हैं, लेकिन दोस्तों के साथ होली खेलने में तो घर में खेलने से ज़्यादा दोस्तों के साथ खेलने में ज़्यादा मज़ा है, इसलिए हम लोग यहाँ पे मस्त खेल रहे हैं.
फिलहाल मेरी फील्ड अलग है तो मैं कॉलेज ज़्यादा आती नहीं हूँ, तो मज़ा आ रही है.
कोरोना के बाद इतने इतने सालों बाद निकल के, चार साल हो गए कोरोना को निकलने के बाद खुशी हो रही है कि हमने इतना अच्छे व्यवहार में होली मंगाई.
गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रही है, बहुत मजा बहुत मजा आ रही है,
क्यों नहीं हो रही पढ़ाई? क्यों नहीं हो रही है पढ़ाई?
क्या कर रहे हो?
बताइए.
अंकल, मैं बताता हूँ, ये मेरा दोस्त.
बहुत सालों बाद ऐसा मौका मिला है हमें. तीन चार साल बाद हम इतना खुशी खुशियों से मना पा रहे हैं. हैप्पी होली. होली. हम यही ये भी तो है.
हमारा यही हमारा यही संदेश है कि आप सभी होली इको फ्रेंडली खेलें, बिना पानी पानी के खेलें. शुक्रिया.